बीडमधून एक मोठी महत्त्वाची बातमी येते. बीडमध्ये गुन्हेगारीचं सत्र थांबण्याचं नाव घेत नाहीये. माजलगावात भर दिवसा एका तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. धारधार शस्त्रानं वार करत बाबासाहेब आगे याची हत्या करण्यात आलेली आहे. मृत तरुण हा भाजपचा कार्यकर्ता असल्याची माहिती आहे. हत्येचं नेमकं कारण अजून स्पष्ट नाहीये. या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बीडमध्ये गुन्हेगारीची अजून एक घटना घडलेली आहे. आणखी एक हे प्रकरण घडलेलं आहे. तरुणाची हत्या करण्यात आलेली आहे. धारधार शस्त्रानं वार करत बाबासाहेब आगे याची हत्या करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आगे हा तरुण हा भाजपचा कार्यकर्ता आहे अशी माहिती मिळते. आपण पाहतोय मृत तरुण हा भाजप या पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीचा तो कार्यकर्ता आहे. बाबासाहेब आगे असं या तरुणाचं नाव आहे. तर याच प्रकरणासंदर्भात जाऊन जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन आमच्यासोबत आहेत. आमिर, काय सांगशील या सगळ्या प्रकरणाबद्दल? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीची हत्या झालेली आहे ते आबासाहेब आगे हे भाजपचे कार्यकर्ते आहेत. काही राजकीय वैर असण्याची शक्यता यामागे वर्तवण्यात येते का?
नक्कीच स्नेहा, जर आपण बघितलं तर हे जे प्रकरण घडलेलं आहे हे आपल्या समोर स्पष्ट झालेलं आहे. जे आरोपी होता ते स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात गेलेलं आहे. विशेष म्हणजे हे हत्या जे करण्यात आलेली आहे अनैतिक संबंधामुळे करण्यात आलेली असं आतापर्यंत समोर आलेलं आहे. विशेष म्हणजे हे जे हत्या करण्यात आली आहे माजलगावच्या बाजारपेठात झालेली आहे आणि भर रस्त्यावर ही घटना घडलेली होती. अनेक लोकांनी ही घटना बघितलेली आहे. आपण जर बघितलं तर त्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. कोयत्यानी हे माणूस त्या बाळासाहेबाला मारतो असं स्पष्टपणे दिसून येतोय. विशेष म्हणजे हे जे मृत्यू झालेला व्यक्ती आहे हे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे असं सुद्धा म्हणण्यात येत होतं. त्यानंतर आपण चौकशी केली तर आपल्याकडं हाती सूत्रांच्या हाती अशी माहिती भेटली की अनैतिक संबंधामुळे त्याची हत्या करण्यात आलेली आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल आमिर. तर आपण पाहतोय बीडमध्ये एका राजकीय कार्यकर्त्याची हत्या करण्यात आलेली आहे. भाजपचा हा कार्यकर्ता असल्याचं समजतंय आणि त्याची हत्या करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आगे याची हत्या झाली आहे.